हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
कुलदेवीची नित्यनेमाने पूजा करावी आणि त्यामुळे कुलदेवी आपल्या परिवारावरती खुश राहून आपल्या परिवाराचं रक्षण करत असते आणि आपल्या परिवारावरती येणारे संकट, आपत्ती ही सुद्धा दूर करत असते. कुलदेवीची नित्यसेवा जर आपल्याकडनं झाली नाही तर अनेक प्रकारच्या अडचणी आणि समस्या यांचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो. तर बरेच जणांना पहा कुलदेवी माहिती नसते आणि त्यामुळे या अडचणी त्यांच्या आयुष्यामध्ये येत असतात. बऱ्याच जणांच्या देवघरामध्ये कुलदेवीचा फोटो, मूर्ती किंवा टाक असते, पण त्यांच्या हातून कुलदेवीची सेवा होत नाही आणि म्हणूनच बऱ्याच वेळेला कष्ट मेहनत करून सुद्धा कोणत्याही कामामध्ये यशाची प्राप्ती होत नसेल. मग तो नोकरी व्यवसाय असेल किंवा तुमच्या घरामध्ये मुला मुलींचे लग्नाचे वय उलटून गेलेले असतील आणि तरी देखील त्यांचे विवाहाचे योग जुळून येत नसतील, तुमच्या लग्नाला खूप वर्ष झाल्यानंतर सुद्धा जर तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल आणि त्यासोबतच मुलांच्या करिअर विषयक काही समस्या सुद्धा तुम्हाला उद्भवत असतील, तुमच्या कुटुंबामध्ये सतत मतभेद, वादविवाद होत असतील, तर याचा अर्थ आपल्या कुलदेवीची कृपाछत्र आपल्या घरावरती नाही आणि म्हणूनच आपल्याला अशा प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली सेवा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या सेवेमुळे तुम्हाला कुलदेवीचे आशीर्वाद हे प्राप्त होतील आणि तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही सुद्धा पूर्ण होईल. तर या सेवेमध्ये फक्त 11 मंगळवार तुम्हाला कुलदेवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू कोणती आहे आणि यानंतर या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आता कुलदेवीची सेवा करण्यासाठी आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक, फोटो किंवा मूर्ती असणं आवश्यक आहे. जर तुमच्या घरामध्ये नसेल तर तो तुम्हाला आणून स्थापित करायचा आहे. कुलदेवी जर तुम्हाला माहिती नसेल तर तुमच्या वरिष्ठ मंडळींकडनं सुद्धा तुम्ही माहिती करून घेऊ शकता आणि त्यानंतर देवीच्या सेवेची तुम्हाला सुरुवात करायची आहे. पण तुमच्या घरामध्ये देखील कुलदेवी कोणती आहे याविषयीची तुम्हाला माहिती नसेल तर त्याने कोणत्याही देवीची उपासना करून नवार्ण मंत्राचा रोज 108 वेळेला जप करायचा आहे. या उपायामुळे सुद्धा तुमची मूल कुलदेवी कोणती आहे याविषयीची तुम्हाला माहिती मिळेल आणि तुम्हाला स्वप्नामध्ये याचा दृष्टांत सुद्धा मिळेल किंवा तुमच्या जवळची एखादी व्यक्ती असेल तर ती सुद्धा तुम्हाला तुमच्या कुलदेवी विषयक माहिती सांगेल. असा अनेक प्रकारचे अनुभव आहेत.
तर आपल्या घराण्याची जी कुलदेवी असते तिची आपण सेवा करत असतो, त्यावेळेस आपल्या मुलामुलींचे शिक्षण, करिअर वर्तन योग्य प्रकारे होऊन त्यांचा विवाह योग उत्तमरित्या घडून येण्याचे कार्य आपली कुलदेवी करत असते. आणि यासोबतच आपल्या परिवाराचे आरोग्य उत्तम ठेवून बाहेरची करणीबाधा, नजरदोष यासारख्या दोषांपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण करत असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली सर्व प्रकारे उन्नती करून आर्थिक बाजू सुद्धा भक्कम करते. आणि त्यामुळे ज्यांना आपली कुलदेवी माहिती आहे त्यांनी निदान कमीत कमी वर्षातनं एकदा तरी आपल्या मूळ स्थानी जाऊन कुलदेवीचं दर्शन करायचं आहे आणि कुलदेवीला ओटीही भरायची आहे. कुलदेवीचा मान सन्मान तुम्हाला करायचा आहे आणि तुमच्याकडनं जर काही चुकलं असेल तर क्षमा याचना सुद्धा करायची आहे आणि सर्वांच्या सुखाची तुम्हाला विनंती करून घरी परत यायचं आहे. तर बघा, तुमच्या घरामध्ये आल्यानंतर तुम्हाला पोथीचं सुद्धा वाचन करायचं आहे. तर तुम्हाला दुर्गा सप्तशती या पोथीचं वाचन करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला नवार्ण मंत्राचा सुद्धा जप हा करायचा आहे. तर बघा, देवीची आरती सुद्धा तुम्हाला रोजच्या रोज करायची आहे, त्यामुळे सुद्धा कुलदेवी ही आपल्यावरती प्रसन्न राहते. तर ही जी सेवा किंवा उपासना आहे तर ती आपल्याला देवीची करायची आहे आणि ती आपल्याला इच्छित कार्यासाठी करायची आहे. आता तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची इच्छा असू शकते. तुमच्या मुलांना मनासारखी नोकरी मिळावी किंवा मुलीचा विवाह जुळून यावा, उपवर मुलगा असेल तर त्याचा विवाह योग्य त्या मुलीसोबत जुळून यावा किंवा तुमच्या लग्नाला बरेच दिवस झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला जर संतान प्राप्ती होत नसेल तर त्या इच्छित कार्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक भरभराटीसाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर पहा, ही जी सेवा आहे तर ती कुलदेवीच्या वाराप्रमाणे तुम्हाला करायची आहे. जर तुमची कुलदेवी तुळजापूरची तुळजाभवानी असेल तर तिचा वार हा मंगळवार असतो आणि सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा वार माहिती करून घ्यायचा आहे. जसं की 3.5 शक्तिपीठ जी आहे त्यापैकी तुळजाभवानी जी आहे आणि यानंतर वणीची देवी सप्तशृंगी आहे, कोल्हापूरची महालक्ष्मी आहे, माहूरची रेणुका देवी आहे आणि तुळजापूरची तुळजाभवानी आई असेल किंवा सप्तशृंगी देवी असेल किंवा रेणुका देवी असेल आणि यांचा वार जो आहे तर तो मंगळवार आहे आणि कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा वार हा शुक्रवार आहे. आता तुमची जी देवी आहे किंवा तुमची जी देवी असेल तर त्या कुलदेवीच्या वाराप्रमाणे तुम्हाला ही सेवा करायची आहे. या 3.5 शक्तिपीठांव्यतिरिक्त तुमची इतर कोणती दुसरी देवी असेल तर तिच्या वाराप्रमाणे तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. मंगळवार किंवा शुक्रवार हे दोन देवीचे वार असतात आणि त्यामुळे तुमच्या देवीच्या वाराप्रमाणे तुम्हाला 11 मंगळवार किंवा 11 शुक्रवार तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. तर ज्या दिवशी तुम्ही ही सेवा सुरुवात करणार आहात, आता पहिला मंगळवार आहे आणि त्या दिवशी पहाटे तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची अंगणाची स्वच्छता करून घ्यायची आहे, त्यानंतर आंघोळ करायची आहे आणि 11 मंगळवार तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्या देवांची पूजा करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला या सेवेचा संकल्प करायचा आहे. संकल्पामुळे आपण या सेवेशी बांधले जातो आणि सेवा ही आपल्याकडनं रोज केली जाते.
त्यानंतर शुद्ध गाईच्या तुपाचा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे, कारण कोणतीही सेवा ही आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो आणि त्यामुळे तुपाचा दिवा लावणं जर तुम्हाला शक्य नसेल तर तुमच्या देवघरातील दिव्यासमोर तुम्ही ही सेवा करू शकता. त्यानंतर तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल तर फोटोला तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. मूर्ती किंवा टाक असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एका तामणामध्ये घ्यायचं आहे, त्यावरती तुम्हाला पंचोपचारे या पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि हे जे पाणी आहे तर हे तीर्थासमान पाणी तुम्हाला कुटुंबातील सर्व सदस्यांना थोडं थोडं प्राशन करायला द्यायचं आहे आणि उरलेलं पाणी तुम्हाला झाडाला टाकायचं आहे. त्यानंतर कुलदेवीचा फोटो किंवा मूर्तीचा टाक असेल तर तुम्हाला छोट्याशा चौरंगावरती किंवा पाटावरती ठेवायचा आहे आणि सगळ्यात पहिली जी सेवा आपल्याला करायची आहे ती म्हणजे कुंकुमार्चन. कुंकुमार्चन म्हणजे देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत कुंकुने तुम्हाला अर्चन करायचं आहे. तर हे कुंकुमार्चन तुम्हाला 11 वेळेला, 16 वेळेला किंवा 108 वेळेला करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना तुम्हाला नवार्ण मंत्राचा पठण करायचं आहे. ओम एम रीम क्लीम चामुंडाय विचे हा नवार्ण मंत्र याचा तुम्हाला पठण करत कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना जे कुंकू आहे तर ते कुंकू तुम्हाला एका डबीमध्ये जमा करायचं आहे आणि हेच कुंकू तुम्हाला प्रत्येक मंगळवारी किंवा शुक्रवारी देवीवरती कुंकुमार्चन करण्यासाठी वापरायचं आहे. वारंवार तुम्हाला या कुंकवावरती सेवा करायची आहे आणि त्यामुळे त्या कुंकवामध्ये प्रचंड शक्ती निर्माण होते आणि ज्या वेळेस तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी घरातनं बाहेर पडता त्याआधी हे कुंकू तुम्हाला तुमच्या कपाळी लावायचं आहे आणि ज्या कार्यासाठी तुम्ही घरातनं बाहेर गेलेला आहात त्या कार्यामध्ये तुम्हाला यश मिळतं आणि एवढी प्रचंड ताकद या कुंकवामध्ये असते. कुंकुमार्चन झाल्यानंतर तुम्हाला देवीला दोन अतिशय महत्त्वाच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. त्याआधी देवीला सगळ्यात आधी तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि प्रत्येक मंगळवारी किंवा शुक्रवारी खडी साखरेचा नैवेद्य देवीला अर्पण करायचा आहे. तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी खीर देखील बनवू शकता, पण प्रत्येक मंगळवारी तुम्ही जो नैवेद्य अर्पण केलेला आहे तर तो पुढे मंगळवार तुम्हाला तोच ठेवावा लागेल आणि त्यामुळे काहीही तुम्हाला जर शक्य नसेल तर एखादी खडी साखर सुद्धा तुम्ही ठेवू शकता आणि त्यामुळे सुद्धा देवी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. तर बघा, देवीला अतिशय प्रिय असणारी वस्तू तुम्हाला अर्पण करायची आहे ती म्हणजे गजरा किंवा वेणी. तर बघा, ही वेणी आपल्याला देवीला अर्पण करायची आहे आणि वेणी मोगऱ्याची सुद्धा असू शकते किंवा शेवंतीच्या फुलाची वेणी सुद्धा तुम्ही देवीला प्रत्येक मंगळवारी अर्पण करू शकता. यानंतर सगळ्यात महत्त्वाची वस्तू आपल्याला अर्पण केल्याशिवाय तुमची सेवा ही पूर्ण होणार नाही, ती वस्तू म्हणजे एक पानाचा विडा सुद्धा तुम्हाला देवीला अर्पण करायचा आहे. हा पानाचा विडा तयार कसा करायचा तर दोन तुम्हाला विड्याची पानं घ्यायची आहे, जोड पानं, त्यावरती तुम्हाला काच चुना लावायचा आहे, बडीशेप टाकायची आहे आणि थोडीशी खडी साखर सुद्धा ठेवायची आहे. दोन केसराच्या पाकळ्या सुद्धा तुम्ही टाकू शकता आणि तुम्हाला एक विलायची सुद्धा टाकायची आहे आणि यानंतर तुम्हाला एक लवंग सुद्धा ठेवायची आहे.
आणि यानंतर हा जो पाण्याचा विडा आहे तर तो तुम्हाला देवीला अर्पण करायचा आहे. मंगळवारी ही सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला सकाळ संध्याकाळ देवीची आरती करायची आहे आणि आरती करत असताना किमान एक वेळेस तरी कुटुंबातील सर्व सदस्यांनी आरतीमध्ये उपस्थित राहायचं आहे. इतर वेळेस घरातील कर्त्या पुरुषांनी किंवा कर्त्या स्त्रीने आरती केली तरीही चालेल. त्यानंतर देवीकडे क्षमा याचना करायची आहे. माझ्याकडून नित्यसेवा तुझी घडली नाही, पण इथून पुढे मी तुझी सेवा करेल आणि माझ्या कुटुंबावरती तुझा आशीर्वाद असाच राहू दे, माझ्या चुका तुझ्या पदरात घे आणि माझ्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण कर, अशी प्रार्थना तुम्हाला देवीकडे करायची आहे. देवीला आपण जो नैवेद्य अर्पण केलेला आहे, ज्यामध्ये खडी साखर असेल, तांबूल असेल, हा जो नैवेद्य आहे तर तो दुसऱ्या दिवशी तुम्हाला कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून खायचा आहे. बाहेरच्या व्यक्तीला हा प्रसाद तुम्हाला चुकून सुद्धा द्यायचा नाहीये. किंवा तुम्ही ज्या गोष्टीसाठी ही सेवा करत आहात, जसं की मुलांचा मुलींचा विवाहाचा योग जुळून यावेत किंवा घरामध्ये जर एखादी आजारी व्यक्ती आहे तिचा आजारपण दूर व्हावं किंवा तुमच्या पतीला नोकरीमध्ये व्यवसायामध्ये बढती मिळावी, त्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही जो नैवेद्य जो आहे तर तो खायला देऊ शकता. आणि जर तुमचे मुलं किंवा मुली जर बाहेर राहत असतील आणि तुम्ही ही सेवा करताय आणि तुमची मुलं जर तुमच्या जवळ नसतील, नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने बाहेरगावी असतील, शिक्षणाच्या निमित्ताने बाहेरगावी हॉस्टेलवरती असतील, तर अशा वेळेला जो नैवेद्य आहे तर तो घरातील कर्त्या पुरुषाने किंवा कर्त्या स्त्रीने खाल्ला तरीही चालेल. सेवेदरम्यान तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद लाभत असतो आणि तुमची इच्छापूर्ती होत असते. तर तुम्हाला ही तुमची इच्छा संकल्पित सेवा जी आहे तर ती पूर्ण करायची आहे. आणि अशी ही देवीची विशेष सेवा तुम्हाला सलग 11 मंगळवार किंवा 11 शुक्रवार सलग म्हणजे कंटिन्युअसली करायची आहे. एखादा मंगळवार स्किप झाला किंवा मासिक धर्म आला किंवा अचानकपणे तुम्हाला बाहेर गावी जावं लागलं तर तो मंगळवार तुम्हाला सोडायचा आहे आणि पुढे तुम्हाला ही सेवा कंटिन्युअसली सुरू ठेवायची आहे. सेवा पूर्ण झाल्यानंतर संपूर्ण कुटुंबासह तुमचे जे कुलदेवीचं मूळ स्थान आहे तर तिथे तुम्हाला दर्शनाला जायचं आहे आणि तिथे तुम्हाला देवीचा कुलाचार करण्यासाठी सर्व साहित्य सुद्धा सोबत घेऊन जायचं आहे. तिथे जाऊन तुम्हाला देवीचा मान सन्मान करायचा आहे आणि तुमच्या कुटुंबावरती तिचे आशीर्वाद राहावेत यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमची इच्छापूर्ती झाल्यानंतर कुलदेवीच्या मूळस्थानी जर तुम्हाला जाणं लगेचच शक्य नसेल, अशा वेळेला तुमची इच्छापूर्ती झाल्यानंतर वर्षभरामध्ये तुम्हाला तिथे जायचं आहे आणि कुलदेवीचा सांगितल्याप्रमाणे तुमच्या यथाशक्तीनुसार मान सन्मान तुम्हाला करायचा आहे. आणि आता तुम्हाला जर तुमची कुलदेवी कोणती आहे हे माहिती नसेल तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 3.5 शक्तिपीठांपैकी तुम्ही तुळजापूर, कोल्हापूर, माहूरगड किंवा सप्तशृंगीपैकी एका ठिकाणी जाऊन कुलदेवीच्या दर्शनासाठी जाऊ शकता आणि तिथे जाऊन तुम्हाला त्या देवीचा मान सन्मान करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे ज्या वेळेस तुम्ही नवार्ण मंत्राचा जप करता तर तुम्हाला तुमची कुलदेवीचा स्वप्नात दृष्टांत तुम्हाला ती देऊ शकते किंवा तुमच्या जवळच एखादा नातेवाईक असेल तर तुमच्या कुलदेवीविषयक ती तुम्हाला माहिती देऊ शकते. त्यामुळे या सेवेदरम्यान जर तुम्हाला तुमच्या कुलदेवीविषयी माहिती झाली तर नक्की तुम्ही तुमच्या कुटुंबासहित तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानी दर्शनासाठी नक्की जा आणि आणि आजपर्यंत न केलेली सेवा जी आहे तर ती करायला सुरुवात करा. आता ही सेवा पूर्ण झालेली आहे आणि तुम्ही नित्य सेवा मात्र पुढे नित्य नियमाने तुम्हाला करायची आहे. त्यामुळे तुमच्या कुटुंबाभोवती कुलदेवीचं संरक्षण कवच हे तयार होईल. आणि चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.